ग्रुप ग्रामपंचायत कोल्हारे हद्दीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. कर्जत तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आघाडीवरती असताना नेरळ व नेरळ परिसरामध्ये पक्षाची ताकद अजून बळकट करण्याच्या उद्देशाने नेरळजवळील धामोते येथे नरेश जोशी व माधवी जोशी या दाम्पत्याने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जनसंपर्क कार्यालय दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर उभारण्यात आले असून कार्यालयाचे उद्घाटन रायगड जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यालयामध्ये स्थानिक नागरिकांच्या समस्या सोडवल्या जातील. हे कार्यालय नसून हे मंदिर आहे. तेथे येणाऱ्या प्रत्येक नागरिकाची समस्या सुधाकर घारे यांच्यापर्यंत पोहोचून ती समस्या सोडवण्याचे प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने करण्यात येईल, असे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते भरत भगत यांनी बोलताना सांगितले.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी मनपूर्वक तुमच्या दोघांचे धन्यवाद व्यक्त करेन. निश्चित पद्धतीने या परिसरामध्ये येणाऱ्या कार्यकर्त्यांनी या कार्यालयामध्ये यावं, या कार्यालयामध्ये बसून त्या ठिकाणी चर्चा घडावी आणि मग त्या अडचणी सोडवण्यासाठी जसं बैठकीचं प्रमुख स्थान रेवदंड्याला आहे, तसं आपला राष्ट्रवादी अधिष्ठान सुधाकर घारे चालवतात, त्याचं हे उपअधिष्ठान आहे. जसं कळंबला आहे तसं इथे आहे, अन्य ठिकाणी सुद्धा होतील. या कार्यालयामध्ये एखादी महत्त्वाची समस्या लोकांच्या संदर्भातली असेल ती सुधाकर भाऊंच्यापर्यंत पोचून जशीच्या तशी त्यांच्यापर्यंत पोचून सोडवण्याचं काम या कार्यालयातून खऱ्या अर्थाने झालं पाहिजे. या कार्यालयातून फार पवित्र गोष्टी घडल्या पाहिजेत. हे कार्यालय नाही, मी देवालय म्हणेन. कार्यालय म्हटलं की त्या ठिकाणी देवाची, आता तुम्ही इथे आराधना मी बघितलं, स्वामींचाही तिथे ठेवलाय, देवाची आराधना केली. हे कार्यालय म्हणजे एक देऊळ आहे आणि या देवळामध्ये येणारे जे लोक आहेत ते त्यांच्या अडचणी जशा परमेश्वराच्या चरणी घेऊन जातात तसे कदाचित भविष्य काळामध्ये या ठिकाणी घेऊन येतील. आलेला माणूस निराश होणार नाही याची काळजी या कार्यालयामध्ये बसणारे तुम्ही दाम्पत्य असतीलच, पण अन्य काही कार्यकर्ते बसतील. कधी काळी एकनाथराव धुळे, तुम्हाला तर आता बसायला जागा झाली धुळे साहेब, आता तुम्हाला हक्काची जागा झाली. आता तुम्ही त्या वंजारपाड्यामध्ये जास्त थांबू नका, आता इथे जास्त वेळ कसा देता येईल ते बघा लोकांच्या संपर्कामध्ये. मग आमच्यासारख्याला पण कधी काळी इथे जाता येता बसता येईल. प्रत्येक माणसाला या ठिकाणी बसायची सोय केली आहे, त्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो, तुमचे आभार व्यक्त करतो. आपल्या सर्वांना दसऱ्याच्या शुभेच्छा देतो. दसरा हा अतिशय सुंदर असा मुहूर्त आहे, एका चांगल्या मुहूर्तावर, साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त. त्या मुहूर्तावर या ठिकाणी कार्यालयाचं ओपनिंग होत असताना निश्चित काळामध्ये, भविष्य काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विचार हा शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम राष्ट्रवादी पक्षाच्या या कार्यालयाच्या माध्यमातून व्हावं. मी तर म्हणेन की उद्याच्या कालखंडामध्ये नेरळची नगरपालिका होईल न होईल मला माहिती नाही, परंतु ज्या संभाव्य निवडणुका आहेत त्या निवडणुकांची रणनीती ठरवण्याचं एक महत्त्वाचं स्थानक हे कार्यालय ठरू अशी परमेश्वराकडे प्रार्थना करेन. पुन्हा एकदा मनापासून जोशी दाम्पत्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आभार व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राम.